shree Swami samartha जय जय Swami samartha. साक्षात लक्ष्मी घरी येण्याचे 20 संकेत. जेव्हा जेव्हा देवी लक्ष्मी माणसाच्या आयुष्यात प्रवेश करणार असते तेव्हा त्याला निसर्गाकडून काही ना काही संकेत मिळू लागतात. आपल्या आजूबाजूला रोज अनेक घटना घडत असतात, पण आपण त्याच्याकडे लक्ष देत नाही. धार्मिक मान्यतेनुसार यातील अनेक घटना आपल्याला शुभ आणि अशुभ असे दोन्ही संकेत देतात. अशी काही शुभ चिन्हे सांगितली आहे जी तुमच्या जीवनात संपत्ती आणि आनंद आणतात. या व्हिडिओमध्ये सांगितलेले कोणतेही लक्षण तुम्हाला दिसले तर समजून घ्या की तुमचा वाईट काळ लवकरच संपणार आहे. चला तर जाणून घेऊया ती कोणती चिन्हे आहेत जी चांगले दिवस येत असल्याचे दर्शवितात. 1. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कोणी झाडू मारताना दिसले तर समजून घ्या देवी लक्ष्मी लवकरच तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमच्या घरातील अडचणी दूर होणार आहे. 2. तुम्ही कुठेतरी जात आहात आणि वाटेत तुम्हाला 16 अलंकार घातलेली नववधू दिसली, त्यामुळे तुमच्यासोबत काहीतरी चांगले घडणार आहे हे समजून घ्या. शास्त्रानुसार गुरुवारी एखादी कुमारी मुलगी पिवळे वस्त्र परिधान केलेली आहे अशी दिसली तर समजून घ्या की भविष्यात तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. 3. घरात एकाच ठिकाणी 3 सरडे एकत्र दिसले तर देवी लक्ष्मी लवकरच घरी येण्याचे संकेत आहे. याशिवाय दिवाळीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सरडा दिसणे ही शुभ मानले जाते. 4. जर एखाद्या महिलेच्या डाव्या हाताला आणि पुरुषाच्या उजव्या हाताला अचानक खाज सुटू लागते, त्यामुळे हे देखील शुभ संकेत मानले जाते. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होणार आहे. 5. धार्मिक मान्यतेनुसार तुमच्या घरात बाळाला जन्म देणारी मांजर हे चांगले लक्षण मानले जाते. माता लक्ष्मी लवकरच त्या घराला आशीर्वाद देणार आहे. जिथे मांजर तिच्या बाळाला जन्म देते ते घर संपत्तीने भरलेले असते. 6. जेव्हा देवी लक्ष्मीचे दर्शन होते तेव्हा त्या घरातील सदस्यांच्या आहारात बदल होतो. अशा लोकांना भूक कमी लागते आणि कमी अन्नही पुरेसे वाटते. कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेम वाटू लागते. 7. समुद्रशास्त्रानुसार शरीराची काही अवयव फडफडणे हे देखील अनेक गोष्टींचा संकेत देते. जर एखाद्या व्यक्तीच्या भुवया किंवा हाताच्या मधोमधचा भाग वळवळत असेल तर त्याला लवकरच धन मिळण्याचे संकेत आहे. याशिवाय दोन्ही गाल वळवळणे हे देखील खूप शुभ मानले जाते. 8. घरामध्ये दोन डोकी असलेल्या सापाचे आगमन देखील खूप शुभ मानले जाते, कारण दोन डोके असलेला साप लक्ष्मीचा वाहक मानला जातो. दोन डोके असलेला साप कोणालाही चावत नाही. ज्या घरात दोन डोक्याचा साप येतो त्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. 9. जेव्हा माणसाची वेळ बदलते तेव्हा त्याला सकाळी चांगली स्वप्न पडू लागतात, ज्यामध्ये त्याला देवाची मूर्ती, पिंपळ, वटवृक्ष इत्यादी वृक्ष, वनसंपदा इत्यादी दिसू लागतात. हे तुमचा चांगला काळ आल्याची ही शुभ चिन्हे आहे. जेव्हा घरातली झाडे हिरवीगार होऊ लागतात, त्यांची फळे आणि फुले मुबलक प्रमाणात दिसू लागतात. यामध्ये विशेषतः तुळस आणि केळीची झाडे अतिशय सुंदर आणि आकर्षक असतात. 11. शास्त्रानुसार घरामध्ये पोपटाचे आगमन हे शुभ संकेत आहे, कारण पोपटाचा संबंध कुबेर देवताशी आहे. तुमच्या घरी अचानक पोपट आला तर तुमच्या घरात पैसा येणार आहे. याशिवाय घरामध्ये पांढऱ्या कबुतराचे आगमन हे देखील शुभ संकेत आहेत. 12. तुमच्या घराच्या कोपऱ्यात किंवा झाडावर पक्ष्याचे घरटे दिसले आणि त्यात अंडी घातलेली दिसली तेव्हा समजून घ्या की तुम्हाला लवकरच कुठून तरी पैसे मिळणार आहे. हे देखील सूचित करते की तुमचे काही प्रलंबित पैसे परत केले जाणार आहे. परंतु जर तुम्ही काही कारणास्तव त्याचे नुकसान केले तर ते तुमच्यासाठी अशुभ सिद्ध होऊ शकते. 13. जर तुम्हाला अचानक तुमच्या घराच्या अंगणात किंवा दारात किंवा इतर कोणत्याही ठिकाणी काळ्या मुंग्यांचा समूह दिसला तर हे स्पष्ट आहे की देवी लक्ष्मी तुमच्यावर कृपा करणार आहे आणि तुमचे काही प्रलंबित काम पूर्ण होणार आहे. 14. जर तुम्ही काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल आणि एखाद्याच्या हातात पाण्याने भरलेले भांडे दिसले तर हे देखील भविष्यासाठी शुभ संकेत आहेत. उदाहरणार्थ, सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकला तर समजा लवकरच तुमच्या घरावर लक्ष्मी देवीची कृपा होईल. 15. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या घराच्या दारात गाय येऊन जोरजोरात हमरत असेल तर घरातील सुखसमृद्धी नक्कीच वाढते. घराच्या मालकासाठी हे लक्ष्मी प्राप्तीचे लक्षण आहे. शुभ परिणाम वाढवण्यासाठी गायीला भाकरी खाऊ घाला. 16. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीला सकाळी मंदिरातून घंटा, शंख किंवा भजन कीर्तन ऐकू येत असेल तर ते त्यांच्यासाठी खूप शुभ शकून आहे.
17. जेव्हा तुमचे मन कोणत्याही विशिष्ट कारणाशिवाय आनंदी वाटू लागते तेव्हा समजून घ्या की हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. जर तुम्हाला आतून आनंद वाटत असेल आणि कोणत्याही कारणाशिवाय स्वतःला सर्वात भाग्यवान समजण्यास सुरुवात केली असेल तर हे देखील चमकदार नशिबाचे लक्षण आहे. 18. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते. दिवसभरात कधी घुबड दिसले तर समजून जा की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. 19. कासव दिसणे हे शुभ लक्षण आहे. भगवान विष्णूने कश्यप अवतार घेतला होता. स्वप्नातही कासव दिसले तर ते सौभाग्याचे लक्षण आहे. त्यामुळे नशिबाचे बंद दरवाजे लवकरच उघडू शकतात. 20. वाटेत कुठेतरी नाणी, घोड्याची नाल किंवा चार पाणी असलेली गवत आढळले तर ते सुरक्षितपणे ठेवावे. ते तुमच्या नशिबाचे बंद कुलूप उघडू शकते. रस्त्यावर पडलेला घोड्याचा नाल सापडणे ही भाग्याची गोष्ट आहे. हे क्वचितच कोणाच्या तरी बाबतीत घडते. जर तुम्हाला शनिवार सोडून इतर दिवशी रस्त्यावर असा घोड्याचा नाल दिसला तर तो नक्कीच तुमच्याकडे ठेवा. 21. चिमणी पक्षी येऊन घराच्या अंगणात किंवा बाल्कनीत बसून किलबिलाट करत असेल तर ते तुमच्या जीवनात आनंदाचे आगमन होण्याचे लक्षण आहे. नात्यांमध्ये गोडवा आणि आनंदी समृद्धी वाढवण्याचे ते लक्षण आहे. Shree Swami samartha जय जय Swami samartha. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.